नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील उपजिल्हा कार्यालयाच्या या ठिकाणी. अ, गेल्या काही दिवसापूर्वी अ, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकेरी शब्दामध्ये उच्चारण केल्यासंदर्भामध्ये अ, देशभर अनेक ठिकाणी त्यांना कार्यमुक्त करावे आणि आंदोलने आणि वेगवेगळे निवेदने सुद्धा देण्यात येत आहेत. आणि त्याच अनुषंगाने आज सुद्धा देगलूर येथे उपजिल्हाधिकारी कार्यालयाच्या मा- माध्यमातून राष्ट्रपती आणि देशाचे पंतप्रधान यांना निवेदन देण्यात आलेले आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून अ, अमित शहा यांना अ, कार्यातून मुक्त करावे आणि त्यांच्यावरती अट्रॉसिटी ॲक्टच्या माध्यमातून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली.
भारतीय बौद्ध महासभेकडून गृहमंत्री अमित शहा यांना कार्यमुक्त करण्याची मागणी. भारतीय बौद्ध महासभा देगलूर यांच्या वतीने आज उपजिल्हाधिकारी यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांना निवेदन देण्यात आले. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देशाच्या संसदेत एकेरी भाषेत नामोल्लेख करीत अवमान केल्यामुळे गृहमंत्र्यांना कार्यमुक्त करण्याची मागणी केली आहे. तसेच गृहमंत्री अमित शहा यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा अशीही मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून निवेदन देण्यात आले. मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे अमित शाह शरम करो, शरम करो, शरम करो. अरे अमित शाह शरम करो, शरम करो, शरम करो. अरे अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मनुवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मनुवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
यावेळी भारतीय बौद्ध महासंघ देगलूरचे तालुका अध्यक्ष मिलिंद बिरगंगन, गौतम कांबळे, भीमराव देगलूरकर, संजय कांबळे, निशिकांत कांबळे, मारुती कांबळे, किशन वाघमारे, कीर्तिराज सोनकांबळे, वायसी भुताळे, पंढरी मसुरे, प्रकाश वाघमारे, अमोलकुमार शिंदे, राजेश्वर भुताळे, प्रशांत माळे, प्राध्यापक अभिनंदन सीताफुले, गंगाधर गायकवाड, धोंडीबा ढवळे, सुनील वनंजे, मारुती हनुमंते आदी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह स्मिता पाटील, Mind Light media.
मी मिलिंद रामचंद्र बीरगंगन, भारतीय बौद्ध महासभा देगलूर तालुका अध्यक्ष. आपणा सर्वांना सप्रेम जय भीम, नमस्कार.
या भारत देशाची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित केली, त्या भारतीय संविधानाच्या आधारे गृहमंत्री पदावर विराजमान झालेले अमित शहा यांनी संसदेमध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जाणून बुजून अवमान केलेला आहे. त्या घटनेचा आम्ही भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा देगलूर व समता सैनिक दलाच्या वतीने निषेध करतो आणि महामहिम राष्ट्रपती व पंतप्रधान यांना भारतीय बौद्ध महासभा या शाखेकडून आम्ही निवेदन सादर करतो की या अशा जातीय दंगल घडवणाऱ्या गृहमंत्रींना आपण आपल्या सरकारमधून बडतर्फ करावं आणि निष्कासित करावं, कार्यमुक्त करावं, असं आम्ही या भारतीय बौद्ध महासभेकडून वरिष्ठाच्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल यांच्या वतीने गृहमंत्री अमित शहा यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि देगलूर शाखेकडून पण आम्ही या त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी भारतीय बौद्ध महासभा देगलूर शाखेकडून करण्यात येते. जय भीम.
मित्र, भारतीय बौद्ध महासभा देगलूर तालुका यांच्या माध्यमामधून आम्ही सर्वजण ज्या देशातल्या सर्वात मोठ्या पदावर आहेत गृहमंत्री म्हणून अमित शहा हे भर संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेते वेळेस एक खालच्या पातळीला जाऊन त्यांनी नाव घेतलं. आज देशाला यांनी सांगतात की आम्हाला महाशक्तिशाली देश करायचा आहे आणि हेच लोक देशाला कमजोर करण्याचं काम असे स्टेटमेंट करून देत आहेत. म्हणून मला आपल्या सर्वांच्या माध्यमामधून सांगायचं आहे की या देशाला महाशक्तिशाली जर करायचं असेल तर लोकशाही टिकवून ठेवणं आणि आम्हाला संविधान मजबूत करणं याच्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.
संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे अमित शाह शर्म करो, शर्म करो, शर्म करो. अरे अमित शाह शर्म करो, शर्म करो, शर्म करो. अरे अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मनुवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मनुवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अरे अमित शाह हो बर्बाद, हो बर्बाद, हो बर्बाद. अरे अमित शाह हो बर्बाद, हो बर्बाद, हो बर्बाद.